विधीचा पाठ आपल्या भक्ती परिवाराने पूर्ण केला. नंतर 1.25 कोटी श्रमदानाचा अजून चालू आहे बघा, ते 1.25 कोटीचा अजून श्रमदान तास देवदेश धर्मासाठी आपल्याला करायचे. त्याचा आतापर्यंत जवळजवळ 40 बघा, 40 काय लाख बघा, जवळजवळ 40 एक लाख तास बघा त्या ठिकाणी देवधर्मासाठी आपण श्रम म्हणायचं का गाडगे बाबा कायमचं नाही पण एक दिवसापर्यंत होईना लक्षात. आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या महाराष्ट्रातील कमीत कमी 1111 गावं, किती गावं?
1111.
1111 गावांचं बघा नियोजन त्यांनी आपल्याला करायचं लक्षात घ्या. किती तारखेला? 11 बघा, 11 मेला. किती? 11 मे आणि 11 बघा 1111 गावामध्ये. म्हणजे समजा चितेगाव आहे ना, चितेगावने कुठे जायचं? समजा सिद्ध पिंपरीला जायचं, सिद्ध पिंपरीच्या भक्तांनी कुठे यायचं किंवा तिथल्या भक्तांनी तिथल्या भाविकांनी कुठे यायचं? चितेगावला सारखं. आपण तर एकमेका सहाय्य करू असं. जसं लाखालगावने कुठे जायचं? वड्याला जायचं, वड्याने वाड्याने कुठे यायचं? पण कमीत कमी बरं का, कमीत कमी बरं का, आता गावाची संख्या तर काही हजारो असते की नाही, काही हजारो बघा लोकसंख्या गावची असते. मग आता आपल्याला कमीत कमी आपण टार्गेट किती केलेले आहेत? 151 म्हणजे बरं का, किती कमीत कमी समजा बरं का चितेगावचे किती 151 बघा.
151
मग त्यात विद्यार्थी असतील बघा, विद्यार्थ्यांचे ग्रुप असू शकतात, जवानाचे ग्रुप असतात, महिलांचे ग्रुप, विद्यार्थी ग्रुप असू शकतात, ज्येष्ठ बघा, म्हातारे बघा, असे ते ग्रुप ग्रुप करायचे. ग्रुप काय करायचे? ग्रुप करायचे. आणि त्या ग्रुपनुसार त्यांना त्या ठिकाणी नियोजन दिलं जाणार आहे. त्याचं पत्रक आहे बघा, पत्रक छापलं जाणार आहे की समजा चितेगावानी त्या पिंपरी सिद्ध जाऊन काय करायचं की नाही एक दिवसामध्ये काय बघा श्रमदान करायचं, याचं सुद्धा नियोजनबद्ध त्या पत्रिकेच्या मध्ये आपल्याला ते पाहायला मिळणार आहे. अशा रीतीने किती गावामध्ये, या गावानी शेजारी शेजार गावानी या गावानी, अशा रीती 1111. मग किती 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 तास तुम्ही विचार करा ना, मग आपला संकल्प पूर्ण झाला पाहिजे की नाही. आणि तेव्हा काय एका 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 दिवसाला एका दिवसाला लक्षात घ्या. अशा रीतीने बघा की देव, देश आणि धर्म यासाठी बघा परिश्रम आपल्या भक्ती बरोबर घेता येत आणखी लक्षात. त्याचप्रमाणे की बाबाजीने कोणत्या कोणत्या परंपरा सुरू केल्या?
अनुष्ठान, श्रमदान, अनुष्ठान.
हा? पहिले श्रमदान, दुसरं अनुष्ठान, तिसरं गुरुकुल, चौथं आणि पाचवं
गोसेवा, कृषी आणि ऋषी सेवा.
म्हणून पुन्हा बघा श्रमदानाचं आणखी एक नियोजन बघा करण्यात आलं बरं का. किती तारखेला? 9 मार्चला. 9 मार्चला कुठं जायचं आपल्याला बरं का? कुठं जायचंय?
श्री क्षेत्र पुंता.
हा, विशिष्ट लोकांना बघा संधी ती, सर्वांनाच नाही, ती विशिष्ट लोकांना. जसं आता आपण या ठिकाणी बघू ना, एक जाहीर करणं मुद्दा.
पूजनीय बाबाजींचा आदेश या ठिकाणी आहे. पूजनीय बाबाजींची अमृतवाणी आपण ऐकत आहोत.
2 मिनिटं. त्या ठिकाणी बघा, आपण क्षेत्र कोणतं निवडलं का? दक्षिण काशी म्हणजे पुंतामागा. त्या पुंतामाला आपल्याला जाऊन काय करायचं आहे? तिथं बघा अहिल्याबाई होळकर होऊन गेला ना, ज्यांना अहिल्यादेवी म्हटलं जातं, त्या जिल्ह्याचंही नाव अहिल्यादेवी नगर करण्यात आले. अशा बघा त्या पुंतांब्याला अहिल्यादेवी होळकरांनी काय केलेलं आहे बघा, 12 ज्योतिर्लिंग. किती ज्योतिर्लिंग? ते का साधे नाही, जे बघा एकदम तसे तसे लक्षात बांधलेले आहेत. घाट बघा, घाट सुद्धा सुंदर बनवलेला बरं का. मग आता किती वर्ष झाले त्याला, म्हणून ते काय ते सर्व मंदिर तो घाट कसा जरा जीर्ण झाला नाही लागलेला आहे. म्हणून त्यासाठी आपल्याला त्या सेवेच बघा एक पुरुषार्थ या ठिकाणी आपल्याला करायचा आहे की अहिल्याबाई लगाव, ज्या अहिल्याबाईने ते मंदिर बांधले आणि त्या मंदिराला ज्याला प्राणप्रतिष्ठा सोहळा केला असेल की नाही, तो सोहळा किती किती भव्य किती सुंदर असेल की नाही, मग त्या अहिल्याबाईला का आनंद होईल की नाही, मला लक्षात घ्या. आणि अशा त्या पुंताम्यामध्ये आपल्याला कसं यायचं मग
या ठिकाणी पूजनीय बाबाजींचा जो आदेश आहे त्याच्यावर थोडं चिंतन करू. अनेक संत तुम्हाला जगामध्ये बघायला मिळतील, अनेक भक्तही बघायला मिळतील. 500 ठिकाणी 111 लोकांच्या
टीममध्ये 200 जर लक्षात एक एका उदाहरण
एक आदर्श गुरु भक्ताचा त्यांनी दाखवला. 111 लोक आपण ठरवलेले होते, मात्र ते 205 लोकांची टीम घेऊन जगन्नाथपुरी 4 धामापैकी एक जे धाम आहे ते जाऊन त्यांनी स्वच्छ केलं. आणि म्हणून संत अनेक असतील बरं का, काही यात्रा काढतात, काही मोठ्या यात्रा काढतात, काही त्याच्याही पेक्षा मोठ्या यात्रा काढतात, लक्षात घ्या. काही मोठमोठे सत्संग करतात, मात्र हिंदूंची
मी पक्का गुरुचा चेला.
<laughs> त्यांनी सांगितलं की मी पक्का गुरुचा, पक्क्या जगद्गुरूचा चेला, दिसता गुरुचा नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून संत अनेक सापडतील, मात्र आपल्या भक्त परिवाराला श्रमदानासाठी आदेशित करणारी ही परंपरा तुम्हाला इतर कुठेही सापडणार. कारण एक तळमळ पूजनी बाबाजींची बघा बरं का, का हिंदूंचे जे धर्म क्षेत्र तीर्थस्थळ असतील, मंदिर असतील, अहिल्याबाई होळकरांनी बांधलेले जे मंदिर असतील, या मंदिरांची डागडुजी झाली पाहिजे. या मुक्ता आईचं सुद्धा त्या ठिकाणी स्थान आहे, लक्षात घ्या. अतिशय पवित्र नगरी ज्या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंग पुण्यश्लोकी अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेले आहे आणि त्या ठिकाणी या मंदिरांची डागडुजी करण्यासाठी कमीत कमी 150 गौंडी एकाच दिवसात त्या ठिकाणी येऊन असं काम करण्यासाठी काही सेवक.
काही सेवक जे घेऊन येतील त्यांनी या ठिकाणी जागेवरती उभं राहायचंय. त्यांना आपण पूजनीय बाबाजींच्या समोर प्रसाद या ठिकाणी
घेऊन या किंवा पाठवू शकता,
स्वतः घेऊन येऊ शकतात किंवा आपल्या वतीने पाठवू शकतात. दोन्ही प्रकारच्या संधी आपल्याला आहे. अशा गुरुबंधूंना आवाहन करणार आहोत की जे कमीत कमी एक गौंडी व त्या गौंड्या, याला प्रॅक्टिकल परमार्थ म्हणतात बरं का, लक्षात घ्या. असे प्रॅक्टिकल परमार्थ करून घेणारे सद्गुरू खूप कमी जागी सापडतील तुम्हाला, लक्षात घ्या. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज परीक्षेला आव्हान करून जे उभे राहत आहे, एकदा जोरदार टाळी वाजून त्यांचं अभिनंदन करूया आपण.
विशेष म्हणजे श्री गणेश आहे मग गणपत नाही त्यांचं.
हा, गणपत भवनी या ठिकाणी श्री गणेश पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिलाय. आणि जनार्दन बाबांचा सुद्धा आवडता विषय, शांतिगिरी बाबांचा सुद्धा आवडता विषय कोणता आहे या ठिकाणी भाऊ सुद्धा समोर आले. या सर्व गुरुबंधूंचा जोरदार टाळी वाजून अभिनंदन करा. इतरांनी सुद्धा मागे राहू नका, कारण श्रमामधून समृद्धीकडे, श्रमामधून प्रगतीकडे असा हा मार्ग आहे. आणि म्हणून जे जे गुरुबंधू आले, अजूनही कोणाला वाटत असेल की मी करू शकतो, त्यांनी समर्थपणे समोर यायचंय. फक्त एक गौंडी स्वतः पाठवायचा, स्वतः यायचं किंवा आपल्या वतीने पाठवायचं. अजून एक गुरुबंधू या ठिकाणी समोर येत आहे. या सर्वांचं पूजन आपण आज कोणाच्या हस्ते करू माहितीये का? जे 205 गुरुबंधू या ठिकाणी श्रमदानासाठी घेऊन गेले होते, अशा शांताराम भाऊंना विनंती आहे की आपल्या हस्ते या ठिकाणी पूजन करायचं. आणि संजू भाऊला विनंती आहे, संजू भाऊनी पण समोर यायचंय. आपण म्हणतो ना गोल्डन जोडी, हा, श्रमदानासाठी जे नेहमी बाबांच्या हाकेला हजर असतात, अशा दोनही गुरुबंधूंच्या हस्ते या ठिकाणी पूजन होईल.
<laughs>
पूजनामध्ये ओम जनार्दनाय नमः या महामंत्र, ओम जनार्दनाय नमः, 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 ओम जनार्दनाय नमः. निष्काम कर्मयोगी शिवयोगी जगद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की, उत्तराधिकारी श्रीमद जगद्गुरु स्वामी शांतिगिरीजी महाराज की.
हा, धन्यवाद. ज्याने सुंदर संकल्प केला बाबांचा आवडता श्रमदानाचा केला, म्हणून पुनश्च आमचे विश्वनाथ भाऊ असतील, गणपत भाऊ असतील, नंदभाऊ असतील बरं का, आमचे अनिल भाऊ असतील, हे तिसरे हा शिंदे गाडगावचे. हा, जर टाळीवर या बरं का, पाच लक्षात. हा, ते त्याप्रमाणे बघा उद्या काय पौर्णिमा बरं की, उद्या उद्या पौर्णिमा उद्या ना बघा, उद्या पौर्णिमा आहे की नाही.
आणि पूर्ण आणि कुंभ पर्वकाल चालू आहे. काय कुंभ पर्वकाल चालू आहे आणि त्या निमित्ताने आपण उद्या सकाळी उद्या पहाटे बघा 4, 4, 4:30 दरम्यान तिथे बघा सोहळ्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे की कुंभमेळ्यातून रुद्राक्ष माळा किंवा तुळशी माळा बघा, ज्या देवतांना ज्या माळा अपेक्षित ना बघा, आणि तीर्थ बघा, म्हणजे उद्या पहाटे ब्रह्ममुहूर्तावर अनेक भक्त काय करणार आहेत, जोडीने येणार आहेत आणि तिथं ब्रह्मांच्या मंत्रघोषामध्ये प्रत्येक देवताचं पूजन अभिषेक त्या ठिकाणी ते त्यांच्या हस्ते होणार आहेत. आणि त्यांना तुळशी माळ किंवा रुद्राक्ष माळ बघा जी आपण आली ना तिकडून ती त्यांना म्हणजे आता या फुलामाळच्या आपण काय आता कमी केल्यावर काय केल्या, कारण हे फुलं कसे माहिती आहे का, याला सुगंध नाही काही नाही, या फुलाला सुगंध नाही, हे कसे संकरित आहे, बरोबर आहे, संकरित, संकरित म्हणजे बघा ओरिजिनल फुलं किती सुगंधित असतात लक्षात घ्या. मग हे फुलं कसे संकरित आहे, म्हणून जे फुलं सुगंध देतात ना ते एक दोन फुलं फक्त वाचा आपण बघा काय करतात, हा प्रयत्न करीत आहोत. ज्यांच्याकडे असेल ना बघा ओरिजिनल आहे, कोणामध्ये कोणाकडे आहे का फुलं ओरिजिनल जे सुगंध देणार आहे याच्यामध्ये त्यांनी जागा उभं बघा ना त्यांना.
हा, या ठिकाणी ज्यांच्या घरी आपण जनशांती धामामध्ये जेवढे बी संकरित फुलं वगैरे होते ते सर्व हार आपण बंद केले. बाबाजींनी आव्हान केलं, देवाला द्यायचं तर ओरिजिनलच द्यायचं, डुप्लिकेट काही द्यायचं आणि नाही. त्यामुळे उद्याच्या अतिशय महान पर्वकाळ आहे, कारण कुंभाचा पर्वकाळ आहे, तिकडे सुद्धा अनेक महापूजा त्या ठिकाणी पार पडणार आहे. आणि आपलाही जनशांती धाम आहे, चार धाम जसं असतं तसं आपलं जनशांती धाम आहे. त्या ठिकाणी सर्व देवी देवतांची लक्ष्मी नारायण जोडप्यांनी पूजा त्या ठिकाणी पार पडणार आहे. ज्यांच्या घरी ओरिजिनल फुलं असतील सुगंध देणारे, जसं झेंडूचं फुल नाही का, छोटं फुल किती सुगंधी देतं, वेरूळला सुद्धा आपण हे डुप्लिकेट फुलं बंद केले, लक्षात घ्या. म्हणून
कोणत्या प्रकारचं असतं, फक्त सुगंध देणार,
मोगरा असेल, झेंडूचा असेल, सुगंध देणारा फुल आपल्याला अपेक्षित आहे. कोणाकडे असेल तर त्यांनी उभा राहा. उद्या आपण या देवतांना अर्पण करणार आहोत.
फुकट देणार नाही आपण, त्यांच्या नंतर कायम विकत घेणार.
हा, त्यानंतर शेतकऱ्यांना सुद्धा आव्हान आहे, ओरिजिनल फुले तुम्ही लावा, विकत आपण जनशांती धामासाठी तुमच्याकडून घेऊ.
देवताला, बरोबर आहे ना?
आजच्या पर्वकालावर तुम्हाला ही एक संधी. कोणाच्या घरी असेल तर या ठिकाणी उभं राहायचंय. सुगंधित फुलं कोणतेही असो, मोगरा असो,
एवढ्या लोक कोणाकडेच नाही. आश्चर्य झालं. सर्व रासायनिक कार्यक्रम चालू, रासायनिक खतन, रासायनिक औषध. ठीक आहे. आता बरं का आणखी ज्यांनी अनुष्ठान करेन चितेगावाले उभे करा किंवा इतर आले.
पूजनीय जगद्गुरु बाबाजींचा आदेश आहे, ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केलेलं आहे, जे गुरुबंधू आहेत त्यांनी आपापल्या जागेवरती उभं राहायचंय.
चितेगावचे, पहिल्यांदा चितेगावचे बरं, पहिले चितेगावचे फक्त.
चितेगावचे सर्वप्रथम चितेगावचे ज्यांनी ज्यांनी अनुष्ठान केले सर्व छोटे माता भगिनी सुद्धा
महिलामध्ये सुद्धा महिला, महिला सुद्धा ज्यांनी स्त्री जन्माला सार्थक केला का अनुष्ठान करून, जसं अंजनी माता होऊन गेल्या ना तशा या अंजनी माता स्वरूप बरं का, तर माता भगिनी जर टाळीवर यांचं जोरदार अभिनंदन करा.
हा.